पाहू शकता इथे 1 किलोच्या भडंगच्या प्रमाणामध्ये 2 किलो आपला चिवडा मस्त बनवून तयार झालेला आहे. पहा किती छान असा झालेला आहे, अगदी भेळेपेक्षाही सुंदर आणि तितकाच कुरकुरीतसुद्धा झालेला आहे. पहा एकदम चविष्ट लागणार आहे आणि तुम्ही पण या दिवाळीला असा चिवडा बनवून तुमच्या मुलांना खाऊ घाला. असा जर चिवडा बनवला तर तुमची मुलं एक प्लेट काय तर 2 प्लेटही खातील असा आहे. तर चला सुरुवात करूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. त्याआधी तुम्हाला माझ्या परिवारातर्फे आणि माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण 1 किलोच्या भडंगच्या प्रमाणामध्ये चिवड्याची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला पण आवडणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, मी चिवड्या बनवण्यासाठी इथे भडंग घेतलेला आहे 1 किलो. 1 किलोच्या प्रमाणामध्ये आज आपण चिवडा बनवणार आहोत. आणि हे भडंग आहे ना मी चाळणीने चाळून घेतले पहा, तर त्यामध्ये असा कचरा निघालेला आहे. त्यामुळे शक्यतो तुम्ही भडंग घेतल्याच्या नंतर चाळूनच घ्या आणि मगच चिवड्यासाठी वापर करा. तर आता चिवड्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहून घेऊ. तर इथे पहा, मी 1 किलो चिवड्यासाठी साहित्य काय काय घेतले ते पाहणार आहोत ना. तर इथे मी अर्धा किलो मका पापडी घेतलेली आहे पहा, आणि ही कडकडीत उन्हामध्ये मी अशी वाळून घेतलेली आहे, म्हणजे ती तळण्यासाठी मस्त अशी फुलते पहा. तर अर्धा किलो मका पापडी घेतलेली आहे, पावशेर फुटाण्याची डाळ घेतलेली आहेत पहा, 2 वाट्या हा शेंगदाणे घेतलेले आहेत, पोहे घेतलेले आहेत कच्चे 2 वाट्या, कढीपत्ता घेतलेला आहे भरपूर सारा स्वच्छ असा निवडून धुवून निथळून घेतलेला आहे, आणि 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचे काप असे पातळ केलेले आहेत पहा. इथे पिठी साखर घेतलेली आहे 2 चमचे, हळद घेतलेली आहे रंगासाठी आणि चवीसाठी आहे, मीठ चवीनुसार घेतलेलं आहे, हिरवी मिरचीचे काप घेतलेले आहेत इथे मी अर्धी वाटी, आणि अर्धी वाटी लसूण असा लसूण पाकळीचे असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत पहा. आणि ते जिरं आणि धना पावडर घेतलेली आहे मिक्स, आणि आपल्याला सुहाना मसाला लागणार आहे पहा, चिवडा मसाला. तर एवढ्या साऱ्या जिन्नस मी 1 किलोच्या भडंगचा चिवडा बनवण्यासाठी घेतलेले आहेत. आता यातील तुम्हाला कोणता पदार्थ कमी किंवा जास्त लागतो त्याप्रमाणे तुम्ही वाढवू शकता. तर आता आपल्याला तळण्यासाठी तेल लागणार आहे. तर इथे मी आता गॅसवरती तेल तापायला ठेवलेलं आहे पहा. तेल आता आपल्याला छान असं कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि चिवडा बनवायला सुरुवात करायची आहे. पाहू शकता आता तेल आपल्याला असं मस्त कडकडीत गरम करून घ्यायचं आहे पहा. एकदम मस्त आपली पापडी फुलून वर येते. आता आपण पापडी सर्वात अगोदर तळायला घेणार आहोत. तर अशी कडकडीत वाळलेली पापडी असली ना की तेलामध्ये टाकली की पटकन अशी फुलून वरती येते पहा.
तेलामध्ये बसते ना तेवढीच टाकून घ्यायची. गॅस मोठाच ठेवायचा. तेलाला खूप छान ताव आला ना की पापडी अशी पटकन वरती येते आणि एकसारखी अशी फुलली जाते आणि व्यवस्थित तळलीसुद्धा जाते. तेल असं झाऱ्यावरती घेऊन नितळून घ्यायचं. साईडला मी गॅसवरती एक ताट ठेवलं आहे पहा, गॅस बंदच आहे. ताटावरती अशी पूर्ण अशी चाळण ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी अशी पापडी थोडी थोडी काढून घेणार आहे. म्हणजे पापडीमध्ये जे एक्स्ट्राचं तेल राहतं ना ते त्या चाळणीमधून खाली नितळल्या जातं. आता अशा पद्धतीनेच मी सर्व पापडी तळून घेणार आहे. आता तुम्हाला किती चिवडा बनवायचा आणि किती पापडी त्यामध्ये घालायची त्याच्यानुसार तुम्ही पापडी अशी तळून घ्या. हे पहा, मी अशा पद्धतीने सर्व पापडी आता तळून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, दिवाळी जवळजवळ आलेली आहे आणि सगळ्याच मैत्रिणींची दिवाळीची फराळ बनवण्याची लगबग सुरू आहे. तर तुम्ही जर अशा पद्धतीने चिवडा बनवला ना तर एकदम अगदी शेवटपर्यंत कुरकुरीत आणि खमंग असा चिवडा आपला बनणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पाहू शकता, उन्हात वाळवल्यामुळे आपली पापडी ना एकदम मस्त अशी तळलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी चाळणीमध्ये निथळत एका पाटीमध्ये ही पापडी अशी ठेवून घेतलेली आहे. आता पापडी गरम आहे तोपर्यंत तर आपल्याला ह्यावरती थोडंसं 2 चिमट मीठ आहे ना चवीनुसार भुरभुरून घ्यायचं आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, पापडी ना खाताना ना चिवड्यामध्ये एकदम अशी सपक सपक लागत नाही आणि एक पापडीला ना एकदम मस्त अशी टेस्ट येते. आता ही पापडी आपण साईडला ठेवून देऊ आणि आता पुढचे शेंगदाणे, डाळ आणि खोबरं मस्तपैकी तळून घेऊ. तर आता गॅस आपला चालूच आहे पहा, गॅस अजिबात बंद करायचा नाही. तर मी इथे एक वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत पहा. ते असे मस्त गॅस कमी करायचा खोबरं तळत असताना छान असे ब्राऊन रंगावर येईपर्यंत मस्त खमंग असे तळून घ्यायचे. तर तुम्हाला खोबऱ्याचं प्रमाण किती चिवड्यामध्ये आवडतं त्यानुसार तुम्ही खोबऱ्याचे काप घालू शकता. पहा, अशा पद्धतीने मी खोबरं मस्तपैकी तळून घेतलेलं आहे, काढून घेते. आता मी फुटाण्याची डाळ टाकून घेणार आहे. पहा, डाळ तळायला जास्त वेळ लागत नाही, गॅस एकदम कमी ठेवायचा, पटकन तळली जाते. ही डाळसुद्धा उन्हात वाळू घालून घ्या, म्हणजे पटकन अशी मस्त खमंग कुरकुरीत होते. पहा, आता डाळ पण आपण छान अशी तळून घेऊ. असे हलवत मस्त असे लाल खरपूस तळून घ्यायचे. पाहू शकता, मी डाळ आणि खोबरं असं चाळणीमध्ये निथळायला ठेवलेलं आहे. पहा, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल आहे ना या चाळणीमधून खाली भांड्यामध्ये व्यवस्थित निथळलं जातं आणि आपला चिवडा ना एकदम असं तेलकट बनत नाही. आता त्याच तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे घेतलेले आहेत ना ते घालून घ्यायचे आणि मस्त असे खरपूस मिडियम गॅसवरती तळून घ्यायचे.
शेंगदाणे पण उन्हामध्ये वाळवून घ्या, म्हणजे छान असे खरपूस भाजले जातात तेलामध्ये आणि मस्त क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे. पाहू शकता मी मीडियम गॅसवरती ना मस्त असे खरपूस शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. अशा पद्धतीनेच तुम्ही पण तळून घ्या. जर शेंगदाणे जर थोडेसे असे ओलसर राहिले ना तर आपला चिवडा नरम पडू शकतो, त्यामुळे मस्त असे क्रिस्पी शेंगदाणे तळून घ्यायचे. पहा असे खालवर करून. पाहू शकता मी त्याच तेलामध्ये गॅस कमी केलेला आहे आणि त्यामध्ये कढीपत्ता स्वच्छ धुतलेला सुकवून घेतलेला आहे. पहा त्यामध्ये अजिबात पाण्याचं प्रमाण ठेवायचं नाही, नाहीतर मग तळताना ते आपल्या अंगावरती उडू शकतं, काळजी घ्यायची. आणि कढीपत्ता असा मस्त असा क्रिस्पी तळून घ्यायचा. पहा आता असा छान तळून घेतलेला आहे, आता काढून घेऊ. हे पहा मी आता कढीपत्ता चाळणीमध्ये तेल निथळायला ठेवलेला आहे आणि या कढई आहे ना त्यामध्ये मी हिरवी मिरची जी आपण घेतलेली आहे ना कट करून ती घालून घेतलेली आहे आणि ती पण चांगली आपल्याला सगळा ओलावा जाईपर्यंत कुरकुरीत अशी तळून घ्यायची. जर मिरची कच्ची राहिली ना तळण्यासाठी तर मग चिवडा आहे ना आपला नरम पडू शकतो, त्यामुळे एकदम मिरची ना अशी मस्त अशी क्रिस्पी होईपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. ह्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ना तुम्ही जर वापरले ना तर एकदम मस्त असा चिवडा शेवटपर्यंत संपेपर्यंत कुरकुरीत राहतो आणि एकदम खमंग असा बनतो. पाहू शकता अशा पद्धतीने मस्त अशी मिरची मी तळून घेतलेली आहे. आता काढून घेऊ. सर्व पदार्थ मी चाळणीमध्येच काढून घेत आहे. पाहू शकता मिरची काढल्याच्या नंतर मी जे लसणाचे आपण काप करून घेतलेले आहेत ना ते तेलामध्ये घालून घेतलेले आहेत. आता लसूणसुद्धा आपल्याला मस्त असा खमंग एकदम कडक होईपर्यंत खरपूस असा तळून घ्यायचा आहे, म्हणजे तो खाताना ना दाताखाली आला ना एकदम मस्त असा लागतो. तर असाच लसूण तळून घेऊ. पाहू शकता इथे मी लसूण अशा पद्धतीने खमंग असा तळून घेतलेला आहे. पहा आता तो पण मी या चाळणीमध्ये काढून घेणार आहे. पाहू शकता इथे मी चाळणीमध्ये असं नितळा ठेवल्यामुळे पहा आपल्या परातीमध्ये एवढं तेल शिल्लक राहिलेलं आहे. पहा चाळणीमधनं नितळल्याच्या नंतर, त्यामुळे तुम्ही अशी चाळण नक्की वापरा शेंगदाणे ते तळत असताना. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. पाहू शकता आता मी तेलाची कढई खाली उतरून ठेवलेली आहे. आता त्याच कढईमधलं जे शिल्लक तेल राहिलेलं आहे ना त्याच तेलामध्ये आपल्याला जसं लागेल तसं तेल घेऊन आता पुढची प्रोसेस करायची आहे. तर आता मी कढई दुसरी चढवलेली आहे गॅसवरती. आता त्या कढईमध्ये मी अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे, ते छान कडकडीत तापून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये जे आपण रेग्युलर पोहे खायला बनवतो ना ते पोहे घेतलेले आहेत इथे 2 वाट्या.
तर ते पोहे ना आपल्याला छान असं मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत असे एकसारखे हलवत मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. म्हणजे चिवडा खाताना ना एकदम असा खमंग कुरकुरीत असा बनतो. तर चला भाजून घेऊया. तुम्ही पण नक्की या दिवाळीला माझ्या पद्धतीने जर चिवडा बनवला ना तर तुम्ही नेहमीच असा चिवडा बनवताल याची मला खात्री आहे. एकदम खमंग असा आपला हा चिवडा बनतो. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला बघायला मिळेलच. पाहू शकता मी एकसारखे हलवत मस्त असे कुरकुरीत खमंग पोहे भाजून घेतलेले आहेत. आता आपण काढून घेऊया एका डिशमध्ये. पाहू शकता पोहे काढल्याच्या नंतर मी कढईवर मध्ये थोडंसं अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हळद पावडर टाकून घेतलेली आहे. आणि आपल्याला यामध्ये आता भडंग गरम करून घ्यायचं आहे. पहा आता चाळणीमध्ये असं भडंग घेतलेलं आहे. जेवढं तुमच्या कढईमध्ये मावतं ना तेवढंच घ्या आणि गॅस एकदम मिडियम ठेवा. अशा पद्धतीने आपल्याला आहे ना हे भडंग गरम करून घ्यायचं आहे. जरी तुम्ही भडंग उन्हामध्ये ठेवलं तरीसुद्धा ते इतकंसं असं गरम होत नाही आणि चिवडा आपला असा पटकन नरम होतो. त्याचं कारण हेच आहे. तुम्ही पण असं थोडं थोडं भडंग करून तेलामध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये हळद टाकून जर असं गरम करून घेतलं ना 1, 2, 3 मिनटं मस्त असं, मोठा गॅस ठेवायचा नाही, तर चिवडा अगदी शेवटपर्यंत कुरकुरीत खमंग असा लागतो, नरम पडत नाही. आता अशा पद्धतीनेच आपल्याला सर्व जे भडंग आहे ना ते मी असं गरम करून घेणार आहे. पाहू शकता आपलं भडंग असं 2 मिनटं मी छान कमी गॅसवरती गरम करून घेतलेलं आहे. जास्त याचा कलर बदलून द्यायचा नाही किंवा असं करपू द्यायचं नाही. आणि हळद असा भडंगला छान असा देखणा पण आला ना की आपल्याला हळद त्या हिशोबाने टाकायची आहे. जास्त हळद टाकू नका, नाहीतर कडसर लागण्याची शक्यता असते. भडंग छान गरम झालेला आहे. आता मी इथे एक पाटी घेतलेली आहे पहा शेजारी, त्या पाटीमध्ये हे भडंग मी आता ओतून घेणार आहे. पाहू शकता इथे मी सर्व भडंग हळदीमध्ये आणि तेलामध्ये मस्त असं गरम करून घेतलेलं आहे. पहा कुरकुरीत छान. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. हे पहा आता मी भडंग मोठ्या पातेल्यामध्ये मिसळ करण्यासाठी ओतून घेतलेलं आहे भडंग. त्यामध्ये आपण जे खोबरं, डाळ आणि शेंगदाणे घालून घेतले होते ना, तळून घेतले होते ना, ते पण घालून घेतलेले आहेत आणि थोडंसं असं मिक्स करून घेतलेलं आहे पहा हाताने. आणि आता एकीकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला 1 चमचा धना पावडर, जिरा पावडर आणि जो आपण चिवड्याचा मसाला घेतला आहे ना तो घालून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ.
गॅस आपल्याला लगेच बंद करायचा आहे, तेल जास्त तापून द्यायचं नाही. मीडियम गॅसवरच मी तेल गरम केलेलं आहे. आता लगेच गॅस बंद केलेला आहे पहा. आणि थोड्या वेळ मी असंच ठेवणार आहे. थोडीशी पिठी साखर मी एक चमचा घेतलेली आहे ना, ती घालून घेतलेली आहे यामध्येच, म्हणजे आपल्या चिवड्याला ना छान असा चटपटीतपणा येतो पहा. आणि हा जो तयार केलेला मसाला आहे ना तो याला ह्यावरती भडंगवरती घालून घ्यायचा आहे. थोडा थोडा करत घालायचा आणि भडंग आहे ना असं व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं प्रत्येक भडंगला हा मसाला लागला जातो आणि खाताना ना एकदम मस्त असा त्याचा स्वाद आपल्याला मिळतो. पाहू शकता. हे पहा, सर्व मसाला मी झाऱ्याने मिक्स केल्याच्या नंतर हाताला सोसवलं असं झालं की असं चोळून चोळून सगळ्या भडंगला मसाला आणि मीठ व्यवस्थित चोळून घेतलेला आहे पहा, म्हणजे खाताना एकसारखं लागतं. आता यामध्ये आपल्याला मका पापडी तळलेली टाकून घ्यायची आहे. त्यानंतर शेव पण टाकून घ्यायची आहे पहा. आता ही शेव कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी आपल्या प्रियंका's किचन चॅनलवरती अपलोड केलेला आहे. एकदम खमंग कुरकुरीत शेव बनते पहा आणि अगदी शेवटपर्यंत चिवडा नरम पडत नाही, असाच राहतो. आता हे आपल्याला अगोदर या भडंगमध्ये व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं. इथे पहा, मी शेव आणि मका पापडी मिसळून सर्व या भडंगमध्ये घेतलेली आहे एकसारखी आणि व्यवस्थित मिसळली गेलेली आहे पहा. आणि ही शेव आहे ना एकदम अशी खमंग कुरकुरीत बनते. तुम्हाला जर अशी शेव बनवायची असेल तर आपल्या प्रियंका's किचन चॅनलवरती जाऊन तुम्ही अशी शेव पाहू शकता. मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, शेव कुरकुरीत आणि खमंग कशी बनवायची. तर तुम्ही म्हणताल कोथिंबीर यामध्ये तुम्ही वापरलेली नाही, पण मी कोथिंबीर शक्यतो चिवड्यामध्ये वापरत नाही, शेवमध्येच वापरत असते. भरपूर कोथिंबीर आणि लसूण घालून मी ही शेव बनवलेली आहे, त्यामुळे इथे कोथिंबीर वापरण्याची काहीच गरज पडत नाही. एकदम मस्त असा चिवडा आपला बनलेला आहे. छान अशी मिसळून घ्यायची यामध्ये आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. जर कढीपत्ता आपण अगोदरच जर घातला तर कढीपत्त्याचा असा भुगा होतो पहा, एकदम कुरकुरीत तळून घेतलेला आहे. त्यामुळे कढीपत्ता तुम्ही शेव आणि मका पापडी मिसळून झाल्याच्या नंतर शेवटी घाला आणि अगदी अलगद असं मिक्स करून घ्या, म्हणजे त्या कढीपत्त्याचा भुगा होत नाही आणि दिसायला पण एकदम कढीपत्ता आपला छान असा दिसतो. तर तुम्ही पण या दिवाळीला असा खमंग कुरकुरीत पाहू शकता. आवाजावरूनच तुम्हाला ओळखता आला असेल की किती मस्त आणि खमंग कुरकुरीत चिवडा झालेला आहे पहा आपला असा, आणि टेस्टीसुद्धा तितका छान झालेला आहे. तुम्ही पण या दिवाळीला अशा प्रकारे भडंगचा चिवडा करून नक्की पहा. तुम्ही जर एकदा असा चिवडा करून खाल्ला ना तर तुम्ही नेहमी दर दिवाळीला असाच चिवडा बनवताल याची मला खात्री आहे. आणि ही माझी स्वतःची रेसिपी आहे, माझ्या पद्धतीने तुम्ही तुम्हाला चिवडा कसा बनवते तो व्हिडिओ शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. तर चला, तुमच्या पण घरातील मुलांना किंवा तुमच्या मिस्टरांना सुद्धा हे चिवडा खूप आवडेल आणि तुम्ही पण ह्या दिवाळीला असा चिवडा करून पहा आणि खाऊन पहा आणि खाल्ल्यानंतर कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.